नमस्कार भगिनींनो, आपण आज जाणून घेणार आहोत की जी शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाकरता भरती जाहीर केली आहे त्यासाठी आपण अर्ज कसा करायचा आहे, कोठे करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि कशा प्रकारे हा फॉर्म भरून त्यानंतर सिलेक्शन कसे होणार आहे, मार्क्स का कोणत्या पद्धतीने दिले जाणार आहे, याची संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता जी आहे तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यासाठी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही पदवीधर, पदव्युत्तर, बी एड डी एड असाल तर ही शैक्षणिक पात्रता जी आहे तुम्हाला जास्तीचे गुण मिळवून देण्यात या ठिकाणी मदत करणार आहे. वास्तव्याची अट आणि स्थानिक रहिवासी अट म्हणजे तुमचं रहिवासी असणे, त्या गावचा रहिवासी असणे यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण रहिवासी नसाल तर या गावातील पदासाठी तुम्ही अर्ज करू शकणार नाहीत. आणि वयाची जी अट आहे अठरा ते पस्तीस वर्ष आहे आणि विधवा ज्या आहेत, विधवा महिला यांच्यासाठी चाळीस वर्ष या ठिकाणी वयाची अट दिलेली आहे. त्यानंतर वयाचा पुरावा म्हणून शाळा सोहळ्याचा दाखला, टी सी किंवा बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास गणना करण्यात येईल. या ठिकाणी तुमची लास्ट डेट आहे त्या तारखेपर्यंत तुमचं वय गणल्या जाणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र या ठिकाणी तुम्हाला देणे गरजेचं आहे. तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला या फॉर्ममध्येच मिळून जातं. त्या ठिकाणी तो भरून व्यवस्थितरित्या भरून त्याला वीस रुपयाचं जे स्टिकर आहे ते स्टिकर लावायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या जे मुलगा मुलगी असेल तर यांचे आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला या फॉर्मला जोडायचे आहे. तर अशा प्रकारे लहान कुटुंब प्रतिज्ञापत्राचं जे आहे तुम्हाला करायचं आहे. भाषेचं ज्ञान तुम्हाला मराठी भाषा येणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला हिंदी, उर्दू या देखील भाषा आल्या तर अतिशय चांगल्या आहेत, परंतु हिंदी तर हे सर्वांसाठी सर्वांना येतेच, त्यामुळे हिंदी तुम्हाला आलीच पाहिजे. उमेदवार हा विधवा असल्यास ग्रामपंचायत, नगरपरिषद, नगरपंचायत किंवा सक्षम अधिकारी यांच्याकडील पतीचे जे मृत्यू प्रमाणपत्र आहे, स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जोडणे तुम्हाला बंधनकारक आहे. किंवा उमेदवार जर अनाथ असेल तर या ठिकाणी शासन निर्णयानुसार सक्षम प्राधिकारी विभागीय उपायुक्त महिला व बालविकास यांचे अनाथ प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे. कारण विधवा जर तुम्ही असाल तर तुम्हाला जास्तीचे दहा गुण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात तुम्ही जर मोडत असाल तर तुम्हाला जेही असाल तुम्ही O B C N T तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट जोडणे महत्त्वाचे आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तीन मार्क्स, जास्तीचे तीन मार्क्स या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर अनुभव, तुम्ही जर मिनी अंगणवाडी सेविका, त्यानंतर शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून किमान दोन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाच गुणांची कमाई होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला शासनातर्फे पाच गुण जास्तीचे दिले जाणार आहे. त्यानंतर बदली जे आहे अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसेच ती स्थानिक रहिवासी असावी या केंद्र प्रमुखाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचारी यांची बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. म्हणजे बदली तुम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये कोठेही करू शकणार नाही असं शासनाच्या यामध्ये आहे. तर अर्जदाराच्या नावात जर बदल असेल तर या ठिकाणी अर्जदाराच्या नावात बदल असल्यास दोन्हीही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबत स्वयंघोषणापत्र अथवा पुरावा सादर करावा. म्हणजे तुम्हाला एक अफोटेट करावं लागेल. या ठिकाणी शंभरचा बॉन्ड घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला वेंडरकडून लिहून घ्यायचा आहे आणि त्याला अफोटेट करायचा आहे. तर त्यानंतर तुमचा जो आहे नावात जर बदल असेल, म्हणजे लग्नाच्या आधीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव वेगळं असेल तर या ठिकाणी तुम्हाला एक तर तुम्हाला तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, नाहीतर राजपत्र असणे गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला हा पर्याय आहे की एक शंभरच्या बॉन्डवर लिहून त्या ठिकाणी अफोटेट करून घ्यायचा आहे आणि तहसीलदार यांची सही शिक्का घेऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुमचं काम होऊन जातं. तर अर्जाबाबत काय आहे, एकाच गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दोन्ही पदे जर भरायची असल्यास तर दोन्ही पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करायचा आहे. या ठिकाणी एकाच अर्जामध्ये तुम्हाला सेविका व मदतनीस असे पद भरायचे नाही किंवा एकच फॉर्म भरायचा नाही. तुम्हाला सेविकाचा एक वेगळा फॉर्म, त्यासाठी डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि मदतनीससाठी सुद्धा तेच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. तर अर्जासोबत तुम्हाला काय काय जोडायचे आहे, तर अर्जासोबत तुम्हाला उमेदवाराने अर्जासोबत जन्मतारखेचा पुरावा म्हणजे टी सी एल सी जोडणे गरजेचं आहे किंवा बारावी उत्तीर्ण, त्यानंतर किमान बारावी उत्तीर्ण तुम्हाला असणे गरजेचं आहे. मागासवर्गीय असल्यास जातीचे प्रमाणपत्र स्वतःच्या नावाचे हे तुम्हाला असणे गरजेचं आहे. त्यानंतर बारावी उच्च शैक्षणिक अर्हता असल्यास पदवीधर, पदव्युत्तर, डी एड बी एड इतर शैक्षणिक कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊन या ठिकाणी मार्क्स जास्तीत जास्त मिळणार आहे. त्यानंतर गावाचे नाव व पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपूर्ण, अर्जात खाडाखोड, विविध ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जासोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या सक्षम प्राधिकाऱ्यांकडून साक्षांकित प्रती नसणे, इतर कारणामुळे अर्ज अपात्र ठरण्याची या ठिकाणी उमेदवार स्वतंत्रपणे कळवण्यात येणार नाही, तर तुमचा अर्ज बाद केला जाईल. या जर चुका असतील तर तुम्हाला कळवण्यात कुठल्याही प्रकारे कळवण्यात येणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही जे कागदपत्र जोडणार आहे, शैक्षणिक कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र जोडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावातील जे मुख्याध्यापक आहे त्यांच्याकडून सही व शिक्का या शैक्षणिक कागदपत्रावर घेऊन घ्यायचा आहे, नाहीतर तुमचा जो अर्ज आहे तो बाद होणार आहे. किंवा जर तुम्ही तहसीलदार म्हणजे राजपत्रित जे अधिकारी आहे गट अ या अधिकाऱ्यांची तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे, तर तुमच्या तुम्हाला सोयीस्कर जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापकचे शिक्का आणि सही हे सोयीस्कर असेल, कारण प्रत्येक गावामध्ये खेडेगावात हे मिळून जाते. त्यानंतर निवड कार्यपद्धती जी आहे, शासन निर्णयानुसार उमेदवारांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रावरून इयत्ता बारावी, पदवी, पदव्युत्तर, बी एड, डी एड, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र यामध्ये त्यांना मिळालेल्या गुणांकानुसार तसेच विधवा, अनाथ, अनुभव, जाती प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग इत्यादींसाठी त्यांच्या प्रमाणपत्रावरून मिळालेल्या एकूण गुणांनुसार त्यांचे सिलेक्शन होणार आहे. तर या ठिकाणी महिलांनी एक बाब लक्षात घ्यायची आहे, टपाल आणि ईमेलने या ठिकाणी अर्ज करायचा नाही आहे, कारण या अर्जाचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा हा अर्ज तुम्हाला जमा करायचा नाही आहे किंवा अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा हा जो अर्ज आहे तुम्हाला जमा करायचा नाही. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला महिला व बालकल्याण विभाग जो आहे त्या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना हा अर्ज द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. तुमच्या गावाच्या तक्त्यामध्ये तुमचं नाव लिहून तुमचे किती डॉक्युमेंट आहे याचं सविस्तर किती तुम्ही कागदपत्रे दिलेले आहे आणि तुमचं नाव आणि सही अशा प्रकारची या ठिकाणी प्रोसेस असणार आहे. तर या ठिकाणी या पदाकरता लेखी अथवा मौखिक मुलाखत घेतली जाणार नाही, ही डायरेक्ट भरती आहे. कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा किंवा मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे ज्या ठिकाणी ज्याची गुणवत्ता चांगली आहे, ज्याच्याकडे जास्त डॉक्युमेंट आहे त्याची या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. वि विहित मुदतीनंतर प्राप्त तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना निकालाबाबत कळवण्यात येईल. इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नाही. फक्त निवड झालेल्या विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाकडून कळवण्यात येणार आहे. ज्यांचे अर्ज बाद झाले या ठिकाणी त्यांना कोणत्याही प्रकारची सूचना दे दिल्या जाणार नाही. अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर अनुक्रमे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची निवड करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना नेमून दिलेल्या अंगणवाडी केंद्रावरच विहित मुदतीत हजर व्हावे लागेल. या ठिकाणी तुम्हाला जी मुदत दिली आहे त्या मुदतीतच तुम्हाला या ठिकाणी हजर व्हायचं आहे, नाही तर नियुक्ती रद्द होऊ शकते.
उमेदवारांना एकदी नियु उमेदवाराची एकदा नियुक्ती झाल्यावर कोणत्याही परिस्थितीत त्याची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही. या ठिकाणी बदली होणार नाही आहे. ज्या गावात तुमची नियुक्ती आहे त्याच गावात तुम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी राहावं लागणार आहे. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवाराने अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती अथवा खोटी कागदपत्रे सादर किंवा खरी माहिती दवडून देण्याचे निदर्शनात आले तर उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवड झाल्यानंतर सुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे खोटे कागदपत्रे या ठिकाणी सादर करू नका, खरे कागदपत्र या ठिकाणी द्या, नाहीतर निवड तुमची रद्द होऊ शकते. निवड झालेल्या उमेदवाराच्या नियुक्तीवेळी मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. जेव्हा तुमची निवड होईल तर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट या ठिकाणी जे जे तुम्ही डॉक्युमेंट या ठिकाणी जोडलेले आहेत तेच डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे आहे, नाहीतर ऐनवेळी तुम्ही या ठिकाणी रद्द होणार, तुमची जे सिलेक्शन आहे ते रद्द होऊ शकते. एखाद्या उमेदवाराने त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास उमेदवाराची निवड प्रक्रिया बाद करण्यात येईल. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर अंतिम निवड झाल्यास उमेदवाराने पंचायत राज संस्था जिल्हा परिषद सदस्य असल्यास या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. जर तुम्ही पंचायत जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य असाल तर या पदावर जर तुमची निवड झाली तर त्या पदाचा तुम्हाला राजीनामा द्यावा लागणार आहे. तर ही सुद्धा या ठिकाणी अट आहे. मानधन जे आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस हे मानधनी स्वरूपाचे पदे असून या पदाकरता मानधन इत्यादी बाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रक व ध्येय या ठिकाणी लागू राहतील. तर या ठिकाणी सेवा व समाप्तीची जे अट आहे अंगणवाडी सेविका यांना साठ वर्षापूर् पर्यंत जी आहे ही सेवा देण्यात येईल किंवा शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला सेवा देता येणार आहे. कागदपत्राची जे पडताळणी आहे कशा प्रकारची असेल, शासन निर्णयानुसार उमेदवाराची निवड होईपर्यंत उमेदवाराने अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रतींची उमेदवारांना हजर करून घेण्यापूर्वी पडताळणी तपासणी केली जाईल. ज्या प्रकरणी कोणालाही कोणत्याही प्रकारची शंका असेल असे प्रकरण संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिले जाईल. निवड झाल्यानंतर खोटे प्रमाणपत्र सादर केल्यास निदर्शनास आल्यास निवड ही रद्द होणार आहे. तसेच कामावर रुजू करून घेतले असेल तर कामावरूनही कमी करण्यात येईल. जाहिरातीमधील कोणत्याही मुद्द्याबाबत साशंकता किंवा संदिग्धता निर्माण झाल्यास संबंधित शासन निर्णयातील तरतुदी अंतिम राहतील. त्यामुळे खोटे कागदपत्र या ठिकाणी सादर करू नका, नाहीतर निवड रद्द होऊ शकते. पत्रव्यवहार जे आहे भरती प्रक्रियेसंदर्भात अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. पूर्व सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या या सूचना कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर लावण्यात येईल. म्हणून कार्यालयात जाऊनच तुम्ही या ठिकाणी बघायचं आहे की लिस्ट लागली का नाही नाही नाहीतर तुम्ही घरी वाट बघत राहणार आणि या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाणार. तर असं करू नका, तिथं जाऊन तुम्ही शहानिशा करा. आणि अर्जाचा कालावधी जो आहे, ज्या ज्या तालुक्यात जागा निघाल्या आहे त्याचा जो अर्जाचा कालावधी आहे हा वेगळा वेगळा आहे. त्यामुळे तुमच्या तालुक्याच्या जागा ज्या आहे तिथं तुम्ही बघून घ्यायचं आहे की तुम्हाला कोणत्या दिवसापासून कोणत्या तारखेपर्यंत अर्ज भरायचा आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी खाडाखोड न करता अर्ज भरायचा आहे. महत्त्वाची सूचना जी आहे, भरती प्रक्रिया शासन निर्णयातील तरतुदीनुसार अन्वये राबवण्यात येणारे असून निवड व नियुक्ती गावातील गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. करिता उमेदवारांनी कोणतीही भूलथापांना अथवा अफवांना बळी पडू नये. माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचे आदेश आहे. तर या ठिकाणी कोणा कोणत्याही आमिषाला या ठिकाणी बळी पडायचा नाही किंवा कोणालाही या ठिकाणी पैसे देऊन या ठिकाणी सिलेक्शन करायचं नाही, कारण ही जी भरती आहे अतिशय पारदर्शकरित्या होते. त्यामुळे तुम्हाला कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. तुमच्यात जर क्वालिटी असेल तर तुमचं सिलेक्शन हे जरूर नक्कीच होणार आहे. अर्ज स्वीकृतीचे ठिकाण व पत्ता, तर अर्ज मी तुम्हाला आधीच सांगितला आहे. एकात्मिक जो बालविकास आहे सेवा प्रकल्प या ठिकाणी प्रत्येक तालुक्यावर असतं पंचायत समितीमध्ये, त्या ठिकाणी जाऊनच तुम्हाला या ठिकाणी महिला व बाल कल्याण विभागमध्ये जाऊन हा अर्ज सादर करायचा आहे. तिथं अर्ज सादर केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण प्रोसेस होऊन जाणार आहे. तर महत्त्वाची सूचना म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, अटेस्टेड करायला विसरू नका. मुख्याध्यापक यांचे जे तुमचे शाळेचे डॉक्युमेंट आहे ते अटेस्टेड जरूर करा आणि सिग्नेचर घ्या मुख्याध्यापक यांची, नाहीतर अर्ज तुमचा जो आहे तो बाद होऊ शकतो. तर या ठिकाणी आपण गुण कसे दिले जाणार आहे याबाबत चर्चा करणार आहोत. तर भगिनींनो, गुण या ठिकाणी तुम्हाला जर तुम्हाला बारावीत ऐंशी टक्के गुण असेल, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण असेल तर तुम्हाला साठ मार्क्स या ठिकाणी देण्यात येणार आहे. जर तुम्हाला सत्तर ते ऐंशी दरम्यान गुण असेल तर पंचावन्न गुण, त्यानंतर साठ ते सत्तरमध्ये असेल तर या ठिकाणी पन्नास गुण, असे कमी कमी होत पाच पाच मार्कांनी गुण जे आहेत ते तुमचे कमी होणार आहेत. त्यानंतर तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल, ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्हाला तीन मार्क्स मिळतील. आणि त्यानंतर तुमचं जर कास्ट असेल तुमच्याकडे O B C N T D तर तुम्हाला या ठिकाणी तीन मार्क्स मिळणार आहे. तुमचं M S C I T असेल तर या ठिकाणी दोन गुण तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही विधवा असाल तर विधवाचे तुम्हाला या ठिकाणी दहा मार्क्स मिळणार आहेत. त्यानंतर मिनी अंगणवाडी सेविका किंवा सेविका म्हणून दोन वर्ष तुम्ही या ठिकाणी काम केलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाच गुण मिळणार आहेत. तर अशा प्रकारची गुणवारी या ठिकाणी मिळणार आहेत आणि सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे अतिशय पारदर्शकरित्या ही जी भरती आहे होणार आहे. तर आशा करतो भगिनींनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल.
माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची माहिती आपण यापुढे आपल्या चॅनलवर आणत राहतो. त्यानंतर जर तुमच्या मनात काही कन्फ्युजन असेल किंवा प्रश्न असतील तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद.